तालुक्यातील मणेगाव येथे जन्म घेतलेल्या राजाराम मुरकुटे यांनी तळागाळातून सुरू केलेला सामाजिक राजकीय कार्याचा आलेख त्यांच्या मित्रपरिवाराने एक संग्रह करून त्या सामाजिक राजकीय कार्याचा अहवाल तयार करून या अहवालाचे प्रकाशन राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या हस्ते करून राजाभाऊंना त्यांच्या वाढदिवशी एक अनोखी भेट दिली आहे. या अहवालाचा सध्या सोशल मीडियात जोरदार चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून आज तागायत पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या राजाराम मुरकुटे यांनी अगदी लहान वयात आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या सोबतीने केलेले सुझलॉनचे आंदोलन, रास्ता रोको, तालुक्यातील विविध प्रश्नांवरील त्यांनी काढलेले मोर्चे आंदोलने या जोरावर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सामान्य कार्यकर्ता, तालुकाध्यक्ष, जिल्हा तसेच प्रदेश स्तरावरील विविध पदांवर काम करून त्यांनी आपली छाप सोडली आहे. त्यांच्या ह्याच कार्याचा एक अहवाल तयार व्हावा ही संकल्पना त्यांच्या मित्रपरिवाराने मांडली आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्याचा अहवाल पुस्तकरूपी तयार करून त्यांना भेट देण्यात आली. राजाभाऊ यांनी देखील त्यांचे प्रकाशन थेट राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या हस्ते करून घेतले व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, जलसंधारण मंत्री जयंत पाटील, राज्य गृह निर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड, पालकमंत्री छगन भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ यांना भेट म्हणून देण्यात आली. त्यांची सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू असून खऱ्या व निष्ठावान कार्यकर्त्यांच्या सामाजिक चळवळीची दखल वरिष्ठांनी घेतली असल्याची भावना त्यांचे मित्र महेश नाईक, देवेन कोठुरकर, विनायक सांगळे, दिलीप खेडलेकर, वैभव मुत्रक, सोपान लोणारे, डॉक्टर संदीप लोंढे, संदीप शेळके, वैभव गायकवाड, अमोल हिंगे, जितेश वैष्णव, रवी काकड, प्राध्यापक राजेंद्र सोनवणे, रवींद्र लहामगे, मयूर शिरसाट, भाऊसाहेब सोनवणे, सोमनाथ उगले, नारायण पवार आदींनी व्यक्त करत सदरील अहवाल तयार करण्यासाठी प्रयत्न केले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.